दर्यापूर शहरामध्ये शनिवार रोजी मध्यरात्रीच्या सुमारास एका एकोणतीस वर्षीय तरुण युवकाची तीन ते चार अज्ञात इसमांनी त्याच्याच पट्ट्याने बेदम मारहाण करून हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती. दर्यापूर शहरातील रविदास नगर येथील रहिवासी मृतक सचिन भगवान पिंजरकर वय एकोणतीस हा तरुण युवक घरचा अगदी गरीब कुटुंबातील असून तो दररोज खाजगी हॉटेलमध्ये आचारी कारागीर म्हणून काम करून आपला अंध वडिलांसह परिवाराचा उदरनिर्वाह चालवत होता. मात्र शनिवार रोजी मध्यरात्री सुमारास सदर मृतक सचिन पिंजरकर हा आपले काम आटपून घरी जात असताना शहरातील कन्या शाळेच्या परिसरामध्ये चार ते पाच अज्ञात युवकांनी सचिनला पकडून बेदम मारहाण केली. यामध्ये सचिन हा गंभीर जखमी झाल्याने त्याला तातडीने दर्यापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचाराकरता दाखल केले होते. मृतक सचिनच्या अंगावर मोठ्या प्रमाणात घाव असल्याने त्याला डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार पुढील उपचाराकरिता अमरावती येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात रेफर करण्यात आले होते. मात्र डॉक्टरांच्या अथक प्रयत्नानंतरही सचिन हा वाचू शकला नाही व अखेर त्याचा मृत्यू झाला आहे. सदर घटनेसंदर्भात नातेवाईकांनी दर्यापूर पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली असून त्या अज्ञात आरोपींचा शोध घेत असता आरोपी हरियाणा येथील असल्याचे समजत आहे. त्या आरोपींना लवकरात लवकर पकडून कठोर शिक्षा करावी असे मृतकाच्या वडिलांची व त्यांच्या नातेवाईकांची मागणी आहे. सदर घटनेचा तपास दर्यापूर पोलीस स्टेशन करीत आहे, परंतु अद्यापही मारेकऱ्यांचा शोध लागला नसल्यामुळे पोलिसांच्या कार्यप्रणालीवर संशय व्यक्त केला जात आहे.
दादा, काय नाव आहे आपलं?
भगवान काशीराम पिंजरकर.
आपल्या मुलाची घटना कधी समजली तुम्हाला?
मला यांनी सांगितले दुसऱ्या रविवारी अमरावतीला गेल्यावर समजलं दवाखान्यात.
अमरावतीला गेल्यावर समजलं तुम्हाला?
हो, दवाखान्यात गेल्यावर ते माहीत सांगितलं मग मला असं झालं म्हणून.
किती जण आहात तुम्ही घरी?
घरी मी एकटाच आहोत सध्या हल्ली, काही दिसत नाही दोन्ही डोळ्यानं, भीक मागून खात खातो.
पोरगा एकटाच होता तुम्हाला?
हो, एकटाच होता कमाईनाला.
पोलीस स्टेशनमधून गेल्यावर काही विचारणा केल्या तर काय सांगितलं?
हेच एकटाच होता भाऊ, तसं मला काहीच नाही विचारलं.
हो का? काय मागण्या आहेत तुमच्या सध्या?
आता काही पाहिजे मदत म्हणून काहीतरी काहीतरी आता.
हं. पोरी आहेत का तुम्हाला?
पोरी दोन पोरी आहेत, लग्न लग्न झाले.
बरं.